तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, राज्य सहकारी बँक पुढीलपैकी कोणत्या मार्गाने भांडवल उभारणी करत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक एक, बाजारात रोखे विक्री करून. तर राज्य सहकारी बँक ही पहा बाजारात रोखे विक्री करून या मार्गाने भांडवल उभारणी करत नाही. प्रश्न क्रमांक दुसरा असा होता, कोणत्याही बँक प्रणालीमध्ये आर टी जी एसचा अर्थ काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, तर पहा बँक प्रणालीमध्ये आर टी जी एसचा अर्थ हा रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट असा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, अलीकडेच मान्यता मिळालेले ॲमेझॉन पे हे कोणत्या प्रकारचे प्रीपेड देणी साधन आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक दोन, semi closed P P I. तर पहा अलीकडेच मान्यता मिळालेले ॲमेझॉन पे हे पहा semi closed P P I या प्रकाराचे ते प्रीपेड देणी साधन आहे. प्रश्न क्रमांक चौथा असा आहे, सहकारी संस्थेचे अर्थीकरण वर्ष कोणत्या दिवशी संपते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, तीस मार्च. तर सहकारी संस्थेचे आर्थिक वर्ष हे तीस मार्च या दिवशी संपते. पुढील प्रश्न, राज्य सहकारी बँक कोणाकडून कर्ज घेते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, नाबार्ड. तर राज्य सहकारी बँक ही नाबार्डकडून कर्ज घेते. प्रश्न क्रमांक सहा, उदारीकरण, खाजगीकरण व जागतिकीकरण हे डॅशचे खांब आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, नवीन आर्थिक धोरणाचे. तर उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे पहा नवीन आर्थिक धोरणाचे खांब आहेत. प्रश्न क्रमांक सात, सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने डॅशची नियुक्ती केली आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, सहकार आयुक्त आणि निबंधकाची. तर सहकारी संस्थांवर देखरेख व नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने सहकार आयुक्त आणि निबंधकाची नियुक्ती केलेली आहे. प्रश्न क्रमांक आठ, जागतिक ग्रामीण विकास दिवस कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन, सहा जुलै. तर सहा जुलै या दिवशी जागतिक ग्रामीण विकास दिवस हा साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन कोठे झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, पुणे. तर पुणे या ठिकाणी भारतातील पहिली आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन झालेली आहे. प्रश्न क्रमांक अकरा, वरुण नौ नौदल सराव कोणाकोणामध्ये झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, भारत आणि फ्रान्स. तर वरुण नौदल हा जो सराव आहे तर तो भारत आणि फ्रान्स या दोन या दोन देशादरम्यान झालेला आहे.
प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? तर ऑप्शन क्रमांक तीन भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार. तर पहा, भारतीय रिझर्व्ह बँक आणि भारत सरकार ही संस्था भारतामध्ये चलन जारी करू शकते. प्रश्न क्रमांक तेरा, देहू आणि आळंदी ही नगरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार इंद्रायणी. इंद्रा नदी या नदीच्या काठावर देहू आणि आळंदी ही नगरे आहेत. प्रश्न क्रमांक चौदा, अकरा डिसेंबर सन एकोणीसशे शेहेचाळीस रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर अकरा डिसेंबर सन एकोणीसशे शेहेचाळीस रोजी रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून पहा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, दोन हजार पंचवीसचा बालसाहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रदीप कोकरे. तर प्रदीप कोकरे यांना दोन हजार पंचवीसचा बालसाहित्य पुरस्कार हा भेटलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे सन अठराशे चोपन्नमध्ये कोणी केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा सी एन दावर. तर पहिल्या आधुनिक सूतगिरणीची स्थापना मुंबई येथे सन अठराशे चोपन्नमध्ये पहा सी एन दावर यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक सतरा, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन दादोबा पांडुरंग तर्खडकर. तर मराठी भाषेचे पाणिनी हे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक अठरा, खालीलपैकी कोणी महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणून सर्वात प्रथम संबोधले होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सुभाषचंद्र बोस. तर पहा सुभाषचंद्र बोस यांनी महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणून सर्वात प्रथम संबोधले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालीलपैकी महाराष्ट्र शासनाने रस्ते अपघात विमा योजना कोणाच्या नावाने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बा ऑप्शन क्रमांक एक स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे रस्ते अपघात विमा. तर पहा महाराष्ट्र शासनाने रस्ते अपघात विमा ही योजना स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे रस्ते अपघात विमा या नावाने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, मनरेगा योजना कधी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक दोन फेब्रुवारी दोन हजार सहा या दिवशी. तर मनरेगा ही जी योजना आहे तर ती दोन फेब्रुवारी दोन हजार सहा या दिवशी सुरू करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकवीस, खानदेश भागामध्ये कोणती भाषा बोलली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक अहिरणी. तर खानदेश भागामध्ये बोलणारी बोलली जाणारी भाषा कोणती आहे? तर ती अहिराणी आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, अप्सरा, अंबिका, चंदेरी व क्रांती गोल्ड या महाराष्ट्रातील कोणत्या पिकाच्या जाती आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक भात. तर पहा, अप्सरा, अंबिका, चंदेरी चंदेरी आणि क्रांती गोल्ड या महाराष्ट्रातील पहा भात या पिकाच्या जाती आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रात ठिबक जलसिंचन पद्धती कोणत्या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, फलो उत्पादन. तर महाराष्ट्रात ठिबक सिंचन पद्धती पहा फलो उप फलो उत्पादन या पिकासाठी जास्त उपयुक्त ठरलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील प्रमुख कुटीर उद्योगात खालीलपैकी कोणता उद्योग समाविष्ट होत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, काच बनवण्याचा उद्योग. तर भारतातील प्रमुख कुटीर उद्योगामध्ये काच बनवण्याचा उद्योग हा उद्योग समाविष्ट होत नाही. प्रश्न क्रमांक पंचवीस, आमचा बाप आणि आम्ही या आत्मचरित्राचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन नरेंद्र जाधव. तर नरेंद्र जाधव हे आमचा बाप आणि आम्ही या आत्मचरित्राचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस, पुढीलपैकी कोणता राजा हा जैन तत्वाचा अनुसरण करणारा होता? तर ऑप्शन क्रमांक तीन खारवेल. तर पहा, खारवेल हा जो राजा होता तर तो पहा जैन तत्वाचा अनुसरण करणारा होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस, सुप्रसिद्ध पुस्तक अ पॅसेज टू इंडिया याचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पहा ई एम फॉस्टर. तर सुप्रसिद्ध पुस्तक अ पॅसेज टू इंडिया या पुस्तकाचे लेखक हे ई ई एम फॉस्टर आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्र सरकारने भात संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या दोन ठिकाणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा कर्जत आणि पनवेल. तर महाराष्ट्र स सरकारने भात संशोधन केंद्र हे कर्जत आणि पनवेल या दोन ठिकाणी सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कॅम्प्युटरमध्ये इनपुट डेटाला आउटपुटमध्ये रूपांतरित करण्याचे काम कोण करतो? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सी पी यू. तर कॅम्प्युटरमध्ये इनपुट डेटाला आउटपुटमध्ये रूपांतरित करण्याचे काम हे सी पी यूचं आहे. प्रश्न क्रमांक तीस, डब्ल्यू ए एनचा अर्थ काय आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा. तर पहा, डब्ल्यू म्हणजे वाईड, ए म्हणजे एरिया आणि एन म्हणजे नेटवर्क. वाईड एरिया नेटवर्क असा डब्ल्यू ए एनचा अर्थ होतो. पुढील प्रश्न, भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव कोणत्या राज्यात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश. तर पहा, भारतातील पहिले क्वांटम कम्प्युटिंग गाव हे आंध्र प्रदेश या राज्यामध्ये होणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, रॅमला काही वेळा असेही संबोधले जाते. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, प्रायमरी स्टोरेज. तर रॅमला पहा काही वेळा प्रायमरी स्टोरेज या नावाने ओळखले जाते. पुढील प्रश्न, आधुनिक डिजिटल संगणकामध्ये कोणती पद्धत वापरली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, बायनरी संख्या प्रणाली. तर आधुनिक डिजिटल संगणकामध्ये बायनरी संख्या प्रणाली ही पद्धत वापरली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा, कॅम्प्युटरमधील सर्वात वेगवान मेमरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, तर पहा कॅम्प्युटरमधली सर्वात वेगवान मेमरी कोणती आहे? तर ती कॅश मेमरी. कोणती आहे? कॅश मेमरी आहे. पुढचा प्रश्न, मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगातील आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन. तर पहा मांजराकडून उंदीर मारला गेला हे वाक्य कर्मणी प्रयोगाचं आहे. कोणत्या प्रयोगातील आहे? कर्मणी प्रयोगाचं आहे. पुढचा प्रश्न, शिराळ शेठ या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, चैनी माणूस. शिराळ शेठ या शब्दाचा अर्थ हा चैनी माणूस असा होतो. पुढील प्रश्न, परवानगीशिवाय आत येऊ नये या वाक यामधील वाक्यप्रचार आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तर परवानगीशिवाय आत येऊ नये यामधील वाक्यप्रचार हा आज्ञार्थी आहे. कोणता आहे? आज्ञार्थी आहे. नेक्स्ट आहे, सवंगडी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर सवंगडी या शब्दाचा समानार्थी शब्द काय होईल? तर ऑप्शन क्रमांक एक मित्र. काय होईल? मित्र असा होतो. पुढील प्रश्न, अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, असक्ती. तर अनासक्ती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा असक्ती असा होतो. पुढील प्रश्न, पाय या शब्दाचा अर्थ ओळखायचा आहे. तर पाय या शब्दाचा अर्थ काय होईल? तर ऑप्शन क्रमांक तीन चरण. काय होईल? चरण असा होतो.